हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असणार आहे की आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावर आहे. तर खरंच माझं चॅनल डिमॉनिटाईज झालेलं आहे. तर माझं चॅनल डिमॉनिटाईज कसं काय झालं, तर हे सगळं सांगणार आहे मी ह्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला मी सर्वात अगोदर तर हे दाखवेल. हे बघा, जे कोणी यूट्यूबवर आहे त्यांना समजेल हे काय आहे. तर जिथे डॉलर दिसायला पाहिजे तिथे हे असं दिसतंय. आणि त्यानंतर इथे जे आहे ना, हे इथे अपीलसाठी येतं. जेव्हा आपलं चॅनल डिमॉनिटाइज्ड होतं ना, तर त्यावेळेस इथे ना अपीलसाठी येतं. तर इथे आपण अपील करू शकतो यूट्यूबला की माझ्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम होता किंवा मग माझं चॅनल तुमच्या चुकीमुळे गेलं किंवा काय जे काही वॉटेवर असेल ते सगळं तुम्ही ते त्याच्यामध्ये सांगू शकता. ठीक आहे. तर अपील केलं मी, माझं अपीलसुद्धा रिजेक्ट झालं. तर झालं असं की मी काही दिवसांपासून व्हिडिओ तर बिलकुलच पोस्ट करत नाही आहे, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. तर तब्येत माझी कसं काय खराब झाली किंवा बाळाची तब्येत कसं काय खराब झाली, आम्ही लग्नकार्य आमच्या पाठीमागं खूप होते आणि फॅमिलीमधलेच लग्नकार्य होते, त्याच्यामुळं धावपळ वगैरे ह्यामध्ये मी बिझी होते, म्हणून मी व्हिडिओ वगैरे बनवत नव्हते. तर लग्नाला वगैरे इकडे तिकडे गेले आणि मग तिथले मी शूट्स केलेले होते काही, तर ते मी टाकले व्हिडिओवर, आपलं यूट्यूबवर. ते जे व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केले त्यांना इतका छान रिस्पॉन्स मिळायला लागला ना, त्यांचे व्ह्यूज वाढायला लागले, चॅनलची रीच वाढायला लागली, छान सगळं काही एकदम छान व्हायला लागलं. तर मग ऑब्व्हियसली कुणालाही असं वाटेल ना की ह्या व्हिडिओला व्ह्यूज छान येत आहेत, तर मग आपण तसेच व्हिडिओ अपलोड केले तर छान व्ह्यूज येतील अजून. म्हणून मग मी तसेच लग्नाचे व्हिडिओ अपलोड करत राहिले, जे मी शूट केलेले होते तेच, तर छान व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले. म्हणून मग मी काय विचार केला की लग्नाचे व्हिडिओ जेव्हा मी टाकते तेव्हा छान व्ह्यूज येते, आणि जसे की नॉर्मल मी व्हिडिओ टाकते तेव्हा व्ह्यूज येत नव्हते. म्हणून मग मी असा विचार केला की काही मी आता थोडे दिवस लग्नाचेच व्हिडिओ टाकते. म्हणून मला जे व्हिडिओ भेटत गेले लग्नाचे ते व्हिडिओ मी टाकत गेले. तर असं नाही की जसं की मला जसे व्हिडिओ मिळाले तर ॲज it is तसे मी व्हिडिओ टाकले, तसं नाही. मी त्या व्हिडिओंना छान एडिटिंग वगैरे सगळं काही केली आणि त्यानंतरच मी ते व्हिडिओ अपलोड केलेले होते. पण तरीही माझ्या व्हिडिओला रियूज्ड कंटेंट आला. रियूज कंटेंट आल्याच्या नंतर मी अपील केलं, माझं अपीलही रिजेक्ट झालं आणि असं करून माझं चॅनल पूर्ण डिमॉनिटाईज झालं. आणि माझ्या चॅनलवरची जेवढी काही अर्निंग आहे ती सगळी स्टॉप झाली.
आणि मला एवढं जाम टेन्शन आलेलं आहे ह्या गोष्टीचं की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. 4 ते 5 दिवस झाले माझं चॅनल डिमोनोटाईज्ड होऊन. मला एवढं टेन्शन आलेलं आहे, मी दिवसातून 100 वेळेस तर हे खोलून बघते. आता तुम्ही म्हणशाल की तू हसत हसत सांगतेय, पण आता मी करू तरी काय ना, आपण काहीच नाही करू शकत. 21 दिवसाच्या नंतर वापस जेव्हा रिअपील करण्याचं मला तो तिथं ऑप्शन वापस अनेबल होईल, त्यावेळेस मग मी वापस त्यांना अपील करेल आणि बघेल. नाही तर मग दुसरं आहे असं की वापस तसं करा, वॉच टाईम कंप्लीट करा. जे वापस तुम्ही केलेलं होतं ते वापस वॉच टाईम कंप्लीट करा. आता 4000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करायला खूप मेहनत आहे. जे यूट्यूबवर आहे त्यांना माहिती आहे 4000 घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करायला किती वेळ जातो. आता जर आपण एकदम असं गाठ जर बांधली की नाही मला जे जे होईल ते होईल, मला माहिती नाही, मी कंटिन्यू यूट्यूबला राहणार आणि जर मी 2-2 तास लाईव्हला बसले किंवा काय केलं तर मी करूही शकते ते चॅनल पटकन मॉनिटाईज, 4000 घंटे मी कंप्लीट करू शकते. पण मला आत्ता बाळामुळं खरंच वेळ नाही मिळत आहे, त्याच्यामुळं 2-2 तास माझ्याकडून लाईव्हला बसणंही होणार नाही, काहीच नाही. त्यामुळे मी आत्ता असा विचार केला आहे की मी लाँग व्हिडिओ शूट करणार आणि लाँग व्हिडिओ पोस्ट करणार. 4000 घंटे मी कसे तसे पूर्ण करणार, कंप्लीट करणार आणि होईल, कारण की पब्लिक जे आहेत माझ्या जवळचे लोक ते मला तेवढा सपोर्ट करतात आणि तुम्ही पण करा. जे लोक माझा आता सध्या व्हिडिओ बघतायत, ज्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोचला आहे, तर प्लीज मला सपोर्ट करा. मला खरंच सपोर्टची गरज आहे, कारण की माझं चॅनल पूर्ण डाऊन होऊन जाईल जर तुम्ही सपोर्ट नाही केला तर. तर मला माझं चॅनल डाऊन नाही होऊन द्यायचं आहे, त्यासाठी आजचा हा मी लाँग व्हिडिओ बनवते. तर प्लीज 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 जे लोक माझा व्हिडिओ बघत आहे त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला मिनी व्लॉग्स माझे बघायचे असतील तर तुम्ही तेही मला सांगू शकता, कारण की मी उद्यापासून माझ्या चॅनलवर मिनी व्लॉग्ससुद्धा टाकणार आहे. तर thank you so much, bye.